लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king, veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तीन वर्षापासून मेट्रोच्या व रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली प्रशासनाने एकेरी वाहतूक करून प्रचंड मोठी वाहतूक कोंडी केली आहे. याचा नाहक त्रास आजूबाजूतील लाखो नागरिकांना सहन करावा लागत आहे. जवळच्या खडकी बाजारात जाण्यास अडचणी निर्माण होतात, म्हणून नाईलाजास्तव लांबच्या पल्ल्यावर जाऊन खरेदी करावी लागत आहे. याचा परिणाम छोट्या मोठ्या व्यापारावर होत आहे. धंदा ठप्प होत चालला आहे. असे अनेक समस्यांना नागरिकांना, व्यापाऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासन मूग गिळून गप्प बघत बसले आहे. लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून जन आंदोलन छेडावे लागेल. पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला सर यांनी कॉर्नर सभेला जाहीर पाठिंबा देत आलेल्या व्यापारी जनसमुदायाला मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. या कॉर्नर सभेला काँग्रेसचे नगरसेवक दत्ता भैरट, पोलीस निवृत्त अधिकारी अनिल पवार उपस्थित होते. मूलभूत समस्यांवर मार्ग काढण्यासाठी महाविकास आघाडी व इतर पक्ष संघटना एकत्र येऊन कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली. सभेचे नियोजन भरत ठाकूर, हेमंत यादव, निकित यादव, नईम शेख, गोपाळ वाघमारे, बाबूभाई शेख, गुरुनाथ भाऊ आदींनी केले.